सततच्या पावसामुळे भाजीपाल्याचे पीक घेणारे शेतकरी आता अडचणीत आलेत, तर अतिवृष्टीमुळे भाजीपाला शेतातच सडून गेला. या शेतकऱ्यांना शासनाने कोणतीही मदत मिळाली नाही किंवा त्यांच्या नुकसानीचे कोणतेही पंचनामे सरकार दरबारी झाले नाही. सध्या पावसाचे जोर कमी झाला आहे, परंतु भाजीपाल्याचे उत्पन्न मात्र घटले आहे. सध्या भाजीपाल्याचे दर गगनाला भिडले असून कोणतेही भाजीपाला 80 रुपये ते 100 रुपये किलोप्रमाणे विकला जात आहे. यामुळे सर्वसामान्याचे बजेट मात्र बिघडले आहे. जिल्हा प्रतिनिधी मदनपाल बनसोडेसह ब्युरो रिपोर्ट, नांदेड.
काय झाले आता, सगळे तरकाऱ्या महाग झाले, मार्केटमध्ये यायले नाही. आता काय करायचं आहे? व्यापार धंदा नाही चालाले, बाजार भराले नाही, काय नाही. आता काय करायचं सांगा ना. आता मार्केटमध्ये लई मार्केट माल नाही आले तर पब्लिक बी नाही आली बाजारामध्ये. आता काय करायचं? आता 100 रुपये किलो झाले सगळे तरकाऱ्या. आता करायचं काय सांगा आम्हाला. मार्केटमध्ये पब्लिक बी नाही दिसायली, काय बी नाही. आता काय खायचं आहे, काय करायचं, पोट काय भरायचं आहे आता आपल्याला, काय करायचं आहे सांगा ना.
सध्या भाजीपाल्याचे रेट भरमसाठ वाढलेले आहेत. कांदा, मिरची, आलू हे सामान्य माणसाच्या थालीच्या बाहेरचे आयटम झालेले आहेत. उलट पनीर स्वस्त झालं, पण कांदा महाग झाला, मिरची महाग झाली, आलू 50च्या वर गेलेले आहेत, कांदा 60-70च्या वर गेलेला आहे. मेथी वगैरे जुडी 50 रुपयाला एक जुडी विकत आहे आणि प्रत्येक भाजीपाला 100 ही पार केलेला आहे. त्याच्यामुळे गोरगरीब काय खातील हे विचार करण्याची गोष्ट आहे. त्यासाठी संबंधितांनी याकडे लक्ष द्यावे. मधले जे दलाल आहेत यांनीच भाव वाढून टाकलेला आहे सगळं. त्यामुळे सरकारने यावर लक्ष द्यावे आणि गोरगरिबामध्ये परत भाजीपाला वगैरे आणायचं प्रयत्न करावा.